Hello friends, Ashwini kitchen hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. उन्हाळा लागलेला आहे आणि भरपूर ऊन तापते आणि एवढ्या गर्मीमध्ये थंडागार मठ्ठा तर झालाच पाहिजे. तर आज मी तुमच्याबरोबर मठ्ठ्याची रेसिपी शेअर करणार आहे. आरोग्यासाठी अतिशय उत्तम असा थंडागार मठ्ठा. तर साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. एक वाटी दही घेतलेलं आहे. एकदम घट्ट दही घरच्या घरी कसं तयार करायचं तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तिथे जाऊन बघू शकता. एक वाटी दही घेतलेलं आहे, तर त्यासाठी दोन ग्लास इथे पाणी टाकणार आहे मी आणि त्याला छान असं रवीच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे असं मिक्स करायचं असेल तर ते छान छान व्यवस्थित फेटून घ्यायचं. ताकाऐवजी तुम्ही अशी घरच्या घट्ट दह्याची दह्याचा मठ्ठा करसाल तर खूप चवीला छान लागतो. तर बघू शकता, आणखीन एक ग्लास मी इथे पाणी टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित फेटून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या राहतील नाही आणि एकदम छान असं गोड, जास्त आंबट नाही कारण घरच्या दह्याचं आहे, तर जास्त आंबट न झालेलं ताक तयार आहे. आता त्यामध्ये एक चम्मच साखर टाकते, पाव चम्मच काळं मीठ आहे आणि एक मिरचीचा ठेचा वाटून घेतलेला आहे बारीक, तो टाकलेला आहे. छोटा एक अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा तो ठेचून त्याचा रस काढलेला आहे, तो टाकलेला आहे. थोडंसं घशाला म्हणजे ताकाने किंवा दह्याने कुणाला त्रास होतो घशाचा, तर आलं टाकल्याने त्याला चवही येते आणि घशाचा काही त्रासही होणार नाही. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. पाव चमच जिरं भाजून घेतलं आहे, त्याचं पावडर घेत केलेली आहे कुटून आणि ते टाकलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित एकत्रित आणि मठ्ठा तयार झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही एकदम तुम्हाला गार पाहिजे असेल तर थोडे बर्फाचे तुकडे टाका. मी ते थंड पाणी वापरलेलं आहे थोडंसं. तर मस्तपैकी आरोग्यासाठी अतिशय चांगला, उन्हाळ्यामध्ये आवर्जून रोज डेली तुम्ही हा जेवणामध्ये घेऊ शकता.
रोजच्या जेवणामध्ये आवर्जून एक वाटी तरी असा मठ्ठा बनवून प्यायलाच पाहिजे. आरोग्यासाठी अतिशय उत्तम राहतो, थंड आहे, शरीरातली उष्णता कमी होते. उन्हाळ्यामध्ये चहाऐवजी जर तुम्ही ताक पिलात थोडासा गूळ वगैरे टाकून तर आरोग्यासाठी अतिशय उत्तम राहते. उन्हाळ्याचा तुम्हाला कुठलाच त्रास होणार नाही. आणि त्याची लिंक, त्याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही आवर्जून जाऊन बघा गोड ताकाची रेसिपी. तर मस्तपैकी मठ्ठा तयार झालेला आहे. मठ्ठ्याचा आनंद घ्या रोजच्या जेवणामध्ये, उन्हाळ्यामध्ये विशेष म्हणजे. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व शेजारील बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.